अकोले तालुक्यातील राजूर येथे देशी विदेशी जनावरांचे व कृषी मालाचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे व पुष्पा लहामटे यांच्या हस्ते करण्यात आले. सलग चार वर्ष हे प्रदर्शन बंद असल्यामुळे शेतकऱ्यांच्या सर्जाराजाच्या खरेदी विक्रीबरोबरच कोट्यवधी रुपयांची उलाढाल ठप्प झाली होती. यावर्षी नगर, नाशिक, पुणे या जिल्ह्यामधील डांगी तसेच देशी विदेशी जनावरे या प्रदर्शनामध्ये खरेदी विक्रीसाठी शेतकऱ्यांनी आणले आहेत. येथील खंडोबाची टेकडी लहान मोठ्या हजारो जनावरांनी फुलून गेली आहे. खरेदी विक्रीसाठी व्यापारी वर्गही मोठ्या संख्येनं दाखल झालाय. राजूर येथे दरवर्षी डिसेंबर महिन्यात राजूर ग्रामपंचायत, पंचायत समिती, आदिवासी विकास विभाग, कृषी विभाग यांच्या वतीनं डांगी आणि देशी विदेशी जनावरांचे व कृषी प्रदर्शन भरत असते. या प्रदर्शनामध्ये शेतीमालाचे, अवजारांचे अनेक स्टॉल्स मांडण्यात आले होते. चार दिवस चालणाऱ्या प्रदर्शनास सर्व शेतकरी बांधवांनी भेट देऊन शेतीविषयी माहिती घ्यावी असं आवाहन सरपंच पुष्पा निगडे यांनी केलं. सलग चार दिवस चालणाऱ्या प्रदर्शनामध्ये हजारो नागरिक आपली उपस्थिती लावत आहेत. यावर्षी वेगवेगळ्या तालुक्यामधील अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांनी आपली डांगी जनावरं प्रदर्शनामध्ये उतरवली आहेत. प्रदर्शनास आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड यांनी भेट दिली. यावर्षी सर्व व्यवहार सुरळीत सुरू झाल्यामुळे आणि प्रदर्शन भरण्यात आल्यामुळे शेतकरी आणि व्यापारी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण तयार झालंय. या प्रदर्शनामध्ये नाशिक जिल्ह्यामधील धामणी इगतपुरी येथील भाऊसाहेब कचरू भोसले यांचा वळू चॅम्पियन ठरला. अकोले तालुक्यामधील सांगवी येथील धोंडिया किसन दिन्नर यांचा वळू उपविजेता ठरला. तर बाळू लोटे यांचा दोन दाती वळू, भाऊसाहेब भोसले यांचा चार दाती, नारायण जाधव यांचा सहा दाती व आठ दाती प्रकारामध्ये विठ्ठल गंभीरे यांचा वळू, तर शिरणखेल येथील भागवत कासार यांची गाभण गाय विविध गटामधील प्रथम क्रमांकाचे विजेते ठरले.
मागील चार वर्षामध्ये दोन वर्ष कोरोनामुळं आणि गेल्या वर्षी लंपीमुळं बाजारच बंद होता. चार वर्ष यात्राच भरली नाही. चालू वर्षी ग्रामपंचायतीनं निर्णय घेतला की दुष्काळामुळं आणि मागील लंपीमुळं चार वर्ष जत्रा न झाल्यामुळं या वर्षी कोणत्याही बैलावर प्रवेश शुल्क आकारायचं नाही, हा निर्णय घेतला.
हॅलो, सर्व पशुपालकांना विनंती आहे की अकोला तालुक्यामध्ये दुसरं प्रदर्शन.
त्यामुळं भरभरून जत्रा भरली चालू वर्षी.
ग्रामपंचायत राजूर व एकात्मिक आदिवासी प्रकल्प प्रकल्प राजूर तसेच पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानाने डांगी जनावरांचे प्रदर्शन राजूर येथे भरवले जाते. हे प्रदर्शन गेली चार वर्षापासून स्थगित होतं, कारण त्याला दोन वर्ष करोनाचा काळ आणि दोन वर्ष प पशूंवर आलेला लंपी आजाराचं सा सावट यामुळे हे प्रदर्शन चार वर्ष भरवलं गेलं नाही. पण ह्या दोन हजार तेवीस चोवीसचं हे प्रदर्शन अत्यंत खूप गर्दीमध्ये होत आहे आणि इथं जवळजवळ पन्नास हजार पन्नास हजार डांगी जनावरांची आवक झालेली आहे आणि साठ ते सत्तर हजार लोक इथे अ, छोटे मोठे व्यापारी या प्रदर्शनामध्ये आपले दुकाने, स्टॉल, मा दुकाने खरेदी विक्रीसाठी आणलेले आहेत आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात ह्यावर्षी कोटी रुपयाच्या वरती अ, इथे उलाढाल झालेली आहे. जनावरांची आवक जावक खूप प्रमाणात असल्यामुळे प्रचंड गर्दी अशी इथे झालेली आहे. त्या राजूर ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही सर्व सदस्य, अ, कर्म अ, सरपंच, उपसरप उपसरपंच, सदस्य, सर्व कमिटीनी इथं खूप आवक मेहनत घेऊन हे प्रदर्शन चांगल्यात चांगले कसे यशस्वी होईल यासाठी आम्ही खूप पंधरा दिवस अ, मेहनत घेत आहोत आणि निश्चितपणे आज रे रिंगणाचा कार्यक्रम झालेला आहे. त्या रिंगणाच्या कार्यक्रमामध्ये उपचॅम्पियन आणि उपचॅम्पियन यांची निवड झालेली आहे. त्यामध्ये भाऊसाहेब कचरू भोसले, धामणी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक हे प्रथम प्रथम क्रमांक आलेला आहे आणि दुसरा दुसरा क्रमांक धोंडुबा किसन बिन्नर, अ, सांगली यांचा आलेला आहे. त्यांचा उद्या अ, सत्कार समारंभ अ, संपन्न होत आहे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.